सध्या babanrao gholap यांच्या पक्षप्रवेशाची कार्यक्रम सुरू झालेला आहे. आपण थेट या कार्यक्रमात जाऊया. माजी मंत्री babanrao gholap यांचा शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश होतो आहे आणि त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेला मोठी ताकद या निवडणुकीमध्ये लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मिळेल असं चित्र आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सुरू आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे सगळे प्रमुख नेते या पक्षप्रवेशावेळी उपस्थित आहेत. जेव्हा कुठल्याही नेत्याचा एखाद्या पक्षामध्ये प्रवेश होत असतो त्यावेळी त्या नेत्यासोबत त्यांचे कार्यकर्ते देखील पक्षप्रवेश करत असतात आणि हीच कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेशाची प्रक्रिया सध्या आपण बघतो आहोत. मंत्री दादा भुसे हे पक्षाचं उपरणं देऊन सर्व कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश करून घेत आहेत. पक्षाचं उपरणं देणं हा पक्षप्रवेशाचं हे एक प्रतीक मानलं जातं.